नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण बनवूया शेपू चुक्याची भाजी. त्याच्यासाठी बघा, एक जुडी शेपूची घेतली, चांगली बारीक अशी निसून, काड्या वगैरे काहीच नाही घेतल्या त्याच्यामध्ये. आणि दोन जुड्या शेपू घेतलाय, हे पालक काय चुका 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 घेतलाय, शेपू आणि चुका. आमच्याकडे ह्याला खट्टा चुका म्हणते. तर एका ताईची कमेंट आली होती मला की तुम्ही, मी असेच टाकलं होतं तर भाजी बनवली काय म्हणून, तर त्यांनी म्हणलं की रेसिपी टाका. तर रेसिपी एकदम सोपी रेसिपी आपली. तर हे बघा, हे दोन जोड्या चुका घेतलाय आणि एक जोडी शेपू घेतलाय. आता आपण शिजायला टाकू. आणि त्याच्यासाठी हरभऱ्याची डाळ घेतली, भिजत घातली नाही काय नाही, नुसते धुवून टाकावं म्हणून अशी घेतली. तर शिजायला घालते, तुम्हाला दाखवते. बघा आता शिजायला घातली आपण. पाणी भरपूर घालून घ्यायचे त्याला असे, पुन्हा जास्त हटायला पाणी नाही लागत, आत्ताच टाकून घ्यायचं. चांगली स्वच्छ धुवून घेतली म्हणजे मुळाची माती हे सगळे निघून जाते. तर चांगली ह्याला शिजून घ्यायची. डाळ पण ह्याच्यात चांगली शिजून द्यायची, चांगली शिजती. तुम्हाला दाखवते आता फोडणी घालायच्या वेळेस. मैत्रिणींनो, आपली भाजी शिजवून तयार झालेली आहे. इकडे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, बघू शकतात. मोहरी घातली अर्धा चमचा, जिरं घातले थोडे. आणि हे बघा, हे लसूण बारीक तुकडे करून घेतलेला आहे ना, ते पण फोडणीत टाकून घ्यायचा असा, त्याला चांगलं लाल होऊन द्यायचं. आणि हा जो लसूण आहे, लसूण कुटून घेतलाय, ते कुटलेलं लसूण हे आपल्या शिजवलेल्या भाजीमध्ये टाकून घ्यायचं. आणि हे बघा, हे बेसन पीठ आहे, हे बेसन टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आपण नाही का बेसन करतो तसंच घट पातळ अंदाज बघून. आणि हा आहे शेंगदाण्याचा कुट्टा, लागन तेवढा टाकू. आणि असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इकडं आहे लाल मिरची पावडर, हळद अर्धा चमचा, आणि हे बघा एवढा चमचा लाल तिखट. तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता, हिरवी मिरचीने पण भाजी छान लागते. हे बघा, आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. लसण पण आपला लाल झालेला आहे, तुम्ही बघू शकता. भाजी खूप छान भेटते. त्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं मी तुम्हाला, भाजी अशी हॉटेलमध्ये सुद्धा भेटणार नाही, पोरं सुद्धा खाते. तर आंबट छान अशी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ज्या ताईने मला कमेंट केली ती की रेसिपी दाखवा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ माझा जावा, त्यांनी बघावा आणि मला आणखी डबल कमेंट करावा. हे बघा, आणि मीठ ठेवलेलं इकडं. तुम्ही म्हणता मीठ तर ताईने दाखवलं नाही, मीठ पण टाकायचं. तर दाखवते मी, फोडणी घालते. एक लसण आपला असं लाल झालाय, जास्त पण नाही होऊन द्यायचं, करपायचं पण नाही जास्त, काय नाही, एकदम सोपी भाजी आहे. हे बघा, खूप छान लागते. शिळी राहिली पण तरी पण सकाळची संध्याकाळी, नंतर संध्याकाळची सकाळी पण छान लागते. आता हे घट पातळ बघून आपण तुम्ही पाणी पण घालू शकतात, नाहीतर नसलं घालायचं तर नाहीत पण घालू शकत. बेसनसारखी अशी खूप छान होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर करीत जा, सबस्क्राईब करा. ज्यांनी नाही सबस्क्राईब केलं त्यांनी. हे बघा, मीठ टाकून घेऊ आता आपण. पोरं पण खातेत अशी. आमच्याकडे ह्याला शेपू चुक्याची भाजी म्हणतात, कोणी खट्टा चुका म्हणते. बघा, खूप छान होती. अशा हॉटेलला मागितली तरी पण भेटणार नाही तुम्हाला अशी भाजी. पाणी घालायची जर गरज पडली तर तुम्ही घालू शकतात, नाहीतर नाही पडली तर नाही पण असं. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान भाजी बनती आपली अशी. आता हिला चांगली अशी चटचट करते बेसनसारखी होऊन द्यायची आणि बाजरीच्या भाकरीसोबत नाहीतर पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत, सगळ्यांसोबत तुम्ही खाऊ शकता. धन्यवाद.